बघा, काही दिवसापूर्वी आपला कडुलिंब, हिरवागार आणि गौरी शेणाची त्याचं खत बनवलेलं होतं. हे 8 दिवस मी 8-10 दिवस ठेवलं जवळपास, कमी दिवस थोडं ठेवलं तरी चालेल. आणि बघा, एका बकेटमध्ये एक मग दीड मग मी घेत असते, त्याच्यामध्ये साधं पाणी भरून पूर्ण झाडांना देते. या खताच्या वापराने, ऑर्गॅनिक खताच्या वापराने बघा आपल्या बागामध्ये सुंदर हिरवळ पसरलेली आहे आणि बऱ्याच झाडांची ग्रोथ चांगली व्हायला लागली. आणि तुम्ही पण ह्या खताचा उपयोग करू शकता. फक्त खत देताना संध्याकाळच्या टाईमला किंवा सकाळी द्या, उन्हाच्या टाईमला देऊ नका. आणि छान पाणी मिश्रण करून द्यावं, कारण बऱ्याचदा उन्हामुळे झाडांना खताचा दुरुपयोगसुद्धा होऊ शकते जास्त प्रमाणात पडलं तर म्हणून. आणि बघा, मेलीभग जर तुम्हाला दिसते मध्ये मध्ये तर ते पण मी काढत होते, कारण उन्हाळा आला नाही या किड्यांना सगळीकडे हे झाडांवर यायला लागतात. कारण सगळे कामं माझे होतात, पण या झाडांवर काहीतरी ऑर्गॅनिक स्प्रे करण्याचं मात्र राहून जाते आणि त्याच्यामुळं हे किडे दिसून येत आहे. ते आता मी मध्ये मध्ये असे दिसते की बघा काढूनच टाकत आहे फांद्या. आणि सर्व झाडांना दिलं आहे, पपईच्या, पेरूच्या सर्व झाडांना ह्या खताचा उपयोग मी केलेला आहे काही दिवसापूर्वी. आणि इथे बघा, कार्डबोर्डचे काही तुकडे असल्यामुळे याच्यामध्ये भरपूर असे गांडूळ तयार झालेले होते, कारण ओलावा जिथं निर्माण होईल ना तिथे गांडूळ जास्त संख्येने निर्माण होते. हे बागकामातून अनुभवातून मला कळलं. आणि हे झाडं बघा बरेच निघालेले आहे वेलाचे आपल्या मनानेच. आणि लिंबूच्या झाडाला यावर्षी भरपूर फुले आले, कळ्या आले आणि 2 लिंबू आता चांगलेच मोठे झालेले आहे. बाकी लिंबूची वाट पाहत आहे. अशा ऑर्गॅनिक पद्धतीने खत आपण घरच्या घरी देऊ शकतो आणि खूप जास्त खर्चसुद्धा या खताला येत नाही. आणि त्याच्यामुळे मी थोड्या गौऱ्या घेऊन आले, जेव्हा वाटलं तेव्हा खत बनवण्यासाठी. आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ जर आवडत असेल ना, चॅनलला सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद सर्वांचे. आणि आपलं असंच बागकाम सुरूच राहील.